नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यात वळण शिवारामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षीय मुलगी ठार. वैजापूर तालुक्यातील वळण शिवारामध्ये गट क्रमांक सत्याहत्तर मध्ये संध्याकाळी सहाच्या सुमारास ऋतुजा सचिन कर्डक, मुक्काम तांदुळवाडी, तालुका गंगापूर या तीन वर्षीय मुलीवर अचानक बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मुलगी जखमी होऊन तिला वैजापूर उपजिल्हा रुग्णालय येथे तिला मृत घोषित केले. वळण व परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतामध्ये कापूस वेचणी, ज्वारी सोंगणी, कांदा काढणी हे काम चालू असताना महिलांना संरक्षण म्हणून पुरुषांना त्यांच्या बरोबर शेतामध्ये जावे लागते. ग्रामस्थांची प्रशासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करून नागरिकांना या भीतीच्या वातावरणातून बाहेर काढावे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
आमच्या जे परिसरातील लोक आहे ते खूप अतिशय धास्तावले, खूप घाबरलेले आहे. माझी प्रशासनाला एक विनंती आहे की यावर लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना राबवाव्यात, एवढीच या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे.
नसतं आम्ही तहसील
ज्या पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सगळे सा कुठल्याही प्रकारची कारवाई करता येईल तेवढी फास्ट रीतीने करावी, कारण आता ही दुसरी घटना आहे परिसरात.
नसतं आम्ही आमचं तहसील समोर आंदोलन करू.
हां.
नमस्कार भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी रवींद्र कारभारी सूर्यवंशी, राहणार वळण.
अं, काल जी घटना घडली, बिबट्याच्या हल्ल्यात एक तीन वर्ष मुलगी अं, ठार झाली, समजा हल्ल्यात गंभीर जखमी झाली ती, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आत्ता दोन महिने झाले तेव्हा एक घटना आमची अशीच, लहान मुलगा डायरेक्ट शेतात काम करीत असताना बिबट्याने ओढला आणि त्याला मारलं. आता ही दुसरी आहे आणि शासनाला एकच विनंती, अजून किती आमच्या इथले बळी बळी घेणारे, शासनाला एवढी विनंती, अजून किती घ्यायचे आणि ही कार्यवाही कधी करणार आहे, याच्या यासाठी मी शासनाला अशी कळकळीची विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेऊन आणि आमची याच्यातून सुटका करण्यात यावी.
नमस्कार, माझं नाव भगवान भाऊसाहेब सूर्यवंशी, राहणार वळण.
आपला परिचय सांगा. अं, आपल्या प्रशासनाकडून काय मागणी आहे? समजा आपल्या शेती कामं चालू आहे, समजा काय काय शेती कामं चालू आहे?
आमचं आमचं प्रशासनाला एवढंच मागणं आहे का आमच्या या गावामध्ये बिबट्याचं खूप वातावरण जा चालू आहे जोरामध्ये. त्यानं आमच्या शेतामध्ये जवळजवळ दोन जणाला अटॅक करून म्हणजे मृत्यू झालेला आहे त्यांचावाला. तरी शासनाने याच्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आमची विनंती.
शेतात कामं जात आहे ना, शेतात काम करायला कोणी जातं ना,
आम्हाला रोज शेतामध्ये जावं लागतं, आम्हाला रोज ज जनावरासाठी चारा आणायसाठी जावं लागतं. आमच्याकडे गिन्नी गावात आज मक्कामध्ये खूप भीतीचं वातावरण झालेलं आहे.
कोणाची हिंमत पडेल.
आम्हाला सोबत कमीत कमी दोन जणं तरी न्यावं लागत आहे. एवढं आम्हाला शासनाला कळकळीची विनंती की त्यांनी लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा.
भाऊ, आपला परिचय सांगा.
माझं नाव निलेश भाऊसाहेब चव्हाण, राहणार वळण, तालुका वैजापूर.
बरं, आपल्या ते कालची घटना झाली, मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाली, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हं.
शासनाकडून तुमच्याकडे काय मागणी आहे?
अहो, मुलगी हल्ल्यात जखमी झाली म्हणजे याच्यानंतर याच्या आधी पण एक दीड महिन्यापूर्वी पण एक मुलगा मेला, म्हणजे ते झालं अटॅक ना.
त्याला जवळजवळ आता एक महिना झाला. प्रशासनाचे माणसं येत्या पण मग चक्कर मारून परत जातात, ते सांगून जाते गावामध्ये. पण मग आता मळ्या तळ्यातून खेड्या आपलं शाळेसाठी पोरं येते लहान लहान, महिला मंडळीचं अजून शेतात काम चालू आहे, कांदे काढणी, ज्वारी काढणी, कापूस वेचणी, अजून टांगलेले कामं. त्याच्यामुळे त्यांना सोबत माणसं नेल्याशिवाय कामं चालत नाही. आणि बाकीचं पण एक दहशतीचं वातावरण तयार होईल आजूबाजूना. संध्याकाळी गावापर्यंत म्हणजे गावामध्ये घुसण्याचं आता त्याचं धाडस व्हायला लागलं. त्याच्यामुळे प्रशासनानं काहीतरी त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, कारण नुसते पिंजरे ठेवून काम होणार नाही ना. त्यांना त्याच्यावर काहीतरी आता त्याचा विचार करायला पाहिजे. नुसतं पिंजऱ्यांना येणार नाही ते, कारण पिंजऱ्याच्या आजूबाजूला चक्कर मारून जात्या. सी सी टी व्हीत काहीच झालं नाही इकडं, तर ते आजूबाजूला चक्कर मारून जात्या. पिंजऱ्यामध्ये ते लवकर ते होणार नाही. काहीतरी वरचं पाऊल घे उचलायला पाहिजे प्रशासनानं, एवढीच विनंती, बाकीचं काय अडचण नाही.